महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आज दुपारी 3 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये 2022, 23, 24 आणि 25 यादीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की 17,000 रुपये हेक्टरी प्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दुपारी 3 वाजल्यापासून या जिल्ह्यांमध्ये व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज दुपारी 3 वाजल्यापासून पीक विमा पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. तर यामध्ये जमा झालेले जे काही ID card बनवून घेऊ शकता. तर यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे पैसे जमा झाले की नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज दुपारी 3 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमाचे पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आज जो काही पीक विमा आहे दुपारी 3 वाजल्यापासून येणार आहे, ती यादी पाहून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पैसे येणार आहे.